खिलाओगे, अपने हाथों से खिलाओगे।
साथ साथ लखन जी का दर्शन होगा, सबरी की कुटिया का पावन होगा, तब मेरी राम जी का वन होगा, सबरी के कुटिया का पावन होगा।
जब मेरे राम जी का आवन होगा, सबरी कुटिया का पावन होगा। जब मेरे राम जी का आवन होगा, सबरी की कुटिया का पावन होगा।
बाग में मैं जाऊंगी, कलियां चुन लाऊंगी, अपने ही हाथों से मैं प्रभु को पहनाऊंगी. फूलों की थाली में चंदन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा. वाट बघत होती, जगाचा मालक आला सुद्धा, शबरी माताला दर्शन दिलं. पुढचा विषय सांगणे नाही, पण शबरीनं गुरुजींच्या शब्दावर विश्वास ठेवून अंतकरणापासून देवाची भक्ती केली बाबा. हो, आणि रात्रंदिवस नामचिंतन केलं म्हणून भगवंताची प्राप्ती. साधकांनी सांगितलं पटलं आम्हाला, आम्ही रात्रंदिवस नामचिंतन करू, पर देव ऐक ना, रात्रंदिवस नामचिंतन केल्याच्या नंतर देव आमच्या जवळ, देवाला आवडेल का? देवाला आवडेल का? नाथबाबांनी सांगितलं, हा तर पहिला प्रकार सांगितला. जर देवाला अजून आवडावं वाटत असेल तर अजून दुसरा पुढचा प्रकार ऐका अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
तुळसी माळा गोपीचंद टिळा, तुळसी माळा गोपीचंद टिळा,
तुळसी माळा गोपीचंद टिळा, तुळसी माळा गोपीचंद टिळा.
हृदय दिवाळा श्री मंगळवाळा
हृदय कनवळा
हृदय
तुळसी माळा गोपीचंद टिळा.
देवाला आवडणारा दुसरा प्रकार सांगितला, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा. तुळशी किती प्रिय, किती प्रिय आहे तुलसी. जर तुम्ही तुलसी धारण केली, जर सांगायचं म्हणलं तर देवाला सोनं चांदी का नाही आवडलं, तुळशीच का आवडली? कदाचित आपण सोनं चांदी घातल्याच्या नंतर सोन्यावर चोराची नजर असती, सोनं चांदी घातल्याच्या नंतर सोनावर चोराची नजर असती, पण तुळशी माळ घातल्याच्या नंतर माझ्या जगाच्या मालकाची नजर असते. आपो सांगू का, जर गाव ग्यात बहिणीसो एसटीना प्रवास करेल शे आणि जर का रात वही गई, संध्याकाळी वही गई, तुम्हाला गयामा जर का मंगल पोत राही नाही ते तुमले पंगरी पुंगरी राहणं पडस नाही माय एखादा नालायक ती थोडी निघ जाय. कितलं समय समायशे, कितलं समय समायशे. बरं समजा ते तोडता तोडताना ते पोत लईन पे घ्या ते बरं आहे, त्याने देव पोट मग चाकू घाली दांगडो शेकानी आहो. हा, सोनं धोकादायक ठरू शकतं, पण तुम्ही म्हणशात महाराज तुम्हाला बोटे म्हणा डुप्लिकेट शेतो बहिणीवर, ओरिजिनल घाली ना असं रात पाटले पिरी का माणूस. तुळशी माळ किती, मी इथला येडा आहे का? कारण युट्यूबवर माहित पड जाई ना डुप्लिकेट येत असं, पण मागे पयाव नाही गाडीन मागे तिथलं कट करली जात रे आपासून. यासनामुळेच मन घर मग दाते गुजर. बऱ्याच गोष्टी म्हणा काही बोलायला जाते एक रोज मन बापनी मला बसाले ना, का रे तुला अक्कल शे का म्हणे, तू घर म्हणे गोष्टी बी कीर्तन मग सांगतेस म्हणे. आता जर दुसरा क्लिप मग सापडणार ना तुला कोण चाडसूच म्हणे. मी गणच कंट्रोल करस पण म्हणा जेवढा काही बी राहत नाही सांगायचं जास मागाई. मी बी असा विचार करत बा लोके 50-50 द्यायला लागत काय दपाड दपाड करू बुवा. तुलसी किती प्रिय, सोन्यावर चांदीवर देवाचं प्रेम नाही या, हिरा मोती ज्वारात याच्यावर प्रेम नाही या, पर तुलसी देवाला किती प्रिय, किती प्रिय. एका ठिकाणी माझं चिंतन ऐकलं असेल युट्यूबला बऱ्याच लोकांनी, मला सांगायला आवडतं. सत्यभामा आईचं आहे ना, स्वतःच्या सौंदर्याचा गर्व झाला होता, अभिमान झाला होता, माझ्या एवढं सुंदर कोणी नाही या असा स्वाभिमान झाला होता. नारद महर्षींचा स्वभाव पडला नाही. नारद महर्षी गेले, म्हणले आई साहेब तुम्ही लय सुंदर आहात म्हणून तुम्हाला जगाचा मालक पती म्हणून भेटला. म्हणले हो, पण मला जर का पुढच्या जन्मामध्ये ह्योच पती पाहिजे असेल तर काय करावं लागेल? म्हणले ह्योच पती पाहिजे असेल तर तुम्हाला हा पती या जन्मामध्ये दान करावा लागेल, पुन्हा हाच पती तुम्हाला पुढच्या जन्मात भेटेल. मग म्हणले पती दान करा. म्हणजे कोणाला? म्हणे साधू संतांना. मग एक काम करा ना, साधू संत कोण आहेत म्हणे, तुम्हीच आहेत ना म्हणे. हा, मग आपल्या इथं तर तुम्हीच संत आहात म्हणले, तुम्हालाच माझा पती दान करते म्हणले. दिला दान. आले भगवंत कृष्ण भगवंत जात होते सत्यभामाच्या महालाकडे. तोपर्यंत नारद महर्षींनी सांगितलं, देवा तुमच्या पत्नीनं मला तुम्हाला दान मध्ये दिलेलं आहे, आता तुम्ही त्यांचं ऐकू शकत नाही, तुमच्यावर माझा अधिकार आहे, मी सांगेल तसं करावं लागेल. म्हणले काय करू? म्हणले चला माझ्यासोबत. जेव्हा नारद महर्षी घेऊन जात होते, 16,108 बायकांमधनं 16,106 बायका जवळ आल्या. म्हणले का ग तुझा एकटीचा नवरा होता काय, एकटीनं दान करून दिला, आम्हाला विचारलं का? सगळ्या बायका रागवायला लागल्या. सत्यभामा म्हणे एक एक बिदन का ना तरी बी मुक कट टाकतील म्हणे या. म्हणे महर्षी दिलेलं दान परत घ्यायचंय, काय करावं लागेल? जर दिलेलं दान परत घ्यायचं असेल, ज्याला दान केलेलं आहे त्याची इच्छा जी आहे त्या दानाच्या मोबदल्यामध्ये जी वस्तू मागेल ती द्या आणि तुमचं दिलेलं दान परत घ्या. म्हणले मागा ना, काय मागायचंय? म्हणले मला देवाच्या वजना इतकं सोनं पाहिजे, कारण नारद महर्षींना जिरवायची होती. आता देवाच्या वजना एवढं सोनं पाहिजे. देवाला एका तराजूमध्ये बसवलं, 16,108 बायकांचं सोनं ठेवलं. 16,108 बायकांचं सोनं ठेवल्याच्या नंतर देव उचलला जात नाही. तुमले असं वाटत होईना आपला पण 2-2 3-3 तोळाशे देवण्या बायकाच पण किती होय, 10-10 तोळा होय बुवा, नाही बरोबर नाही होत. तर देवण्या बायका होत्या, देवण्या आपला बराच देव गेला असा संध्याकाळी डिंगडांग करत येत ते कितलं बनवते. देवण्या बायका होत्या, देवण्या बायका होत्या. सोनं कितलं राहील तिसना पण महाराजजी, किती सोनं असन? तो एवढा मोठा दाता जर मित्र येतोय अपेक्षेनं तर मित्राला सोन्याची नगरी दान करतोय, तर त्याच्या बायकांकडे सोनं किती असन कल्पना नाही करू शकत आपण. दान करताना मित्राला सोन्याची नगरी दान करतोय, त्याच्या बायकाकडे सोनं कमी असन का? हो, तरी सुद्धा देव नम्र होता. आपला पण काहीच राहत नाही, आपण आवरावतच नाही. अर्थात ते बोलायला नाही पाहिजे, पण बटाच ना पाय पडीन माफी मागीन, बोलू का आपला पण कितला राहत असं. राग नाही या ना तुमले, राग नका दर्जात, गरीब पोरे आहे, खरं खरं सांगा सवय त्या मग बोलायचं ना आपण नंतर सांगतात ते जळगे बॉम्बले असं. आपला पण काहीच राहत नाही, पण आपण आवराव तसंच नाही. आपला पण कितला रास माहितीये का? बिग दोन बिग वावर, बांड्या बोड्या दोन बैले, दुसराच ना चाकी मागीन गाडं झुपेल रास, दोन शेमड्या पोरे आणि एक चिपटी बायकोंशिवाय काहीच राहत नाही. आपण आवराव तसंच नाही, आपण आवराव तसंच नाही. एवढं सोनं विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
16,108 बायकांचं सोनं ठेवलेलं होतं. सगळं सोनं ठेवल्याच्या नंतर सुद्धा देव उचलला जात नाही बाबा श्री चेतन बाबा. मग रुक्मिणी आई साहेब तुलसीवनात बसल्या होत्या. तुलसीवनात एका दासीनं जाऊन सांगितलं, आई साहेब सत्यभामा आईने देवाला नारद महर्षींना दान केलं, आता नवरा परत घ्यायचा आहे, देव आपल्याला परत घ्यायचा आहे, पती परत घ्यायचा आहे. पण नारद महर्षी म्हणतात तुम्ही दान केलेलं आहे, जर तुम्हाला तुमचा पती पाहिजे असेल तर तुमच्या पतीच्या वजना इतकं मला सोनं पाहिजे. म्हणले आई साहेब 16,108 राण्यांचं सगळींचं सोनं ठेवल्याच्या नंतर देव उचलले जात नाही. रुक्मिणी आईसाहेब तुलसीवनात बसल्या होत्या. तिथून उठत असताना एक तुलसी पत्र घेतलं, एक तुलसी पत्र घेतलं, सगळं सोनं बाजूला सारलं आणि एक तुलसीचं पान ठेवलं. 16,108 बायकांचा सोन्यानं उचलला ना जाणारा देव तुलसीच्या एका पानानं उचलला गेला. किती प्रिय हो तुलसी, किती प्रिय आहे. आणि जर एवढी प्रिय देवाला तुळस असेल तर ती तुलसी आपण का नाही धारण केली पाहिजे, का नाही घालायला पाहिजे? जर ही तुलसी तुम्ही घातली ना तर ज्यानं तुलसी धारण केली त्याला वैकुंठाची प्राप्ती आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बाकीच्यांचा प्रश्न आहे, महाराज तुमना माडकरी बी त्यांना गाव माहिती त्याच दर्जा वाटे निघतस आणि आम्ही बी खाणारा बी त्याच दर्जा वाटे निघतात. भाऊ तू आठ ना दर्जा सांग राहणार तटेना जरा वेगळा शे रे आप्पा, तो दर्जा कसा देखील शे तू. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मी इथंच थांबणार आहे कारण 11:30 वाजले, 5 मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल. आता तुलसी घालायला का सांगतो मी तुम्हाला? हा, सगळे कामधंद्याचे लोक आहेत नाही का, लोक बी थकी जायला तस. हा नाही तुमनाकडे तर की आवरी मी नाही थकेले अजून, पण ते कसं चांगलं बी नाही वाटत बा इथला टाइम, त्यामुळे लवकर मोडली होता आज आपण. चालू देऊ आकू चालू देऊ. म्हणजे तुमनं म्हणणं असे तुम दाढी कशाला घेणार, मी बिडीचे टाळली होती का? चांगलं आहे बा. आता सापडी जायला कितला बी गोमाल्ल्या मान. तुलसी माल धारण करायला का सांगतो? तुलसी माल धारण केल्याच्या नंतर वैकुंठाची प्राप्ती होते, म्हणून तुळशी माळ धारण केली पाहिजे. अजून सांगू का, तुळशी माळ घातल्याच्या नंतर नियम लागू होतात. मांस मच्छी खाणं गलत बात आहे. पुरुषांसाठी मद्यपान करणं पाप आहे, गलत आहे.
माळ घातल्याच्या नंतर खोटं बोलणं सुद्धा पाप आहे. माळ घातल्याच्या नंतर आईबापांची सेवा झाली पाहिजे, हे नियम आहेत. तुळशी माळ घातल्याच्या नंतर, तुळशी माळ घातल्याच्या नंतर पतीची सेवा झाली पाहिजे, पतीशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे, पतीने सुद्धा पत्नीशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. ही तुळशी माळचे नियम आहेत. आणि या नियमात जर जगलात ना, या नियमात जगलात तर तुका म्हणे एका जनार्दनी ऐसा ज्याचा नियम तो देवा परमपूज्य जगी. वेळ नाही म्हणून शॉर्टकट सांगतोय. तुळशी माळ धारण करायला का सांगतो तुम्हाला? तुळशी माळचे नियम आहेत की आपण मांस मच्छी खायची नाही. बाकीचं जाऊ द्या, संसारामध्ये काही काही गोष्टी कुठंतरी किंतु परंतु मध्ये आपल्याकडनं खोटं बोललं जातं. पण माळ घातल्याच्या नंतर मटण मासा खाऊ नाही, तिथलांसाठी माळ घालणे रास. तुमले वाटस का बहिणी म्हणून माळ घालले असं? आज रविकिरण महाराज कीर्तन ऐकले माय, हनुमान जयंतीचे, हनुमान जयंती रोज रविकिरण महाराज कीर्तन ऐकले. आज ना नंतर सकाळपासून माळा घालली सु, आता बट बंद चालेल का बहिणी? हा, तुम्हाला सांगतो, हा तुम्हाला एक गोष्ट सांगतो ऐका. आता जर मी माईचं चरित्र सांगायला सुरुवात केली ना, आता बऱ्याच दिवसापासून बंद आहे माझं मायबाप सांगणं, पण मी जर माय सांगायला सुरुवात केली ना, आमचे महाराज मंडळी माझ्या सकट बरं नुसतं यासले दोष दिन चालाव नाही, मी बी स्वतः येस त्यांना मा. जर आम्ही तुम्हाला चरित्र सांगायला सुरुवात केली ना माय ना, तर पहिलं पहिलं गीत निघत आमना तोंड माई, आई माझी मायेचा सागर. तुम्हाला मायेचा सागर, दयेचा सागर म्हणतात. कशासाठी म्हणतात माहितीये का? तुमना पोरगा जर आजारी पडला ना, रातमा चारदा दिनभर कितल्या बी केलं राहणार तरी रातमा चारदा उठीन चेक करते माय मन पोऱ्याला जास्त तापते नाही बऱ्या यावेळी. तुमना पोरगा ना अंगमा जर पायमा काटा मुडी घ्या तरी तुम्ही रातमा चारदा उठी माय मन पोऱ्याना पायतेने सुजी घ्यावी. म्हणजे तू न पिलो आजारी येते ना अंगमाना ताप तुला सैन होत नाही माडी, तू न पिलो ना पायमाना काटा तुला सैन होत नाही, दुसरा ना पिलू कापीन खाय जास तुला दयाना सागर कस काय म्हणाना योग्य आहे का ते? पहिले तर मी पुरुषांना नंतर सांगतो, महिला मातांना सांगतो, तुम्ही आजच्या नंतर, आज रविकिरण महाराजांना ऐकलं, आजच्या नंतर शपथ घेते माझ्या चुलीवर मी मटण मासा शिजवणार नाही, अशी तुम्ही शपथ घ्यायची. चालेल ना? चालेल ना? बाकी नाही बाया तू ना बट पटच पण आहे नाही पट सांगू बहिणी येऊन तुम्ही बंद कर द्या ते. तुम्ही जर रांधाना बंद कर दिना ना, या कावाना बंद कर देतीन. तुम्ही जर कधी यायला ना सांगले ए आज नंतर आपला घरला या नाही ते बनणार नाही, यासने काय आव्हा याला येतील. तुम्हाला ऐकत नाही का? या ऐकत नाही गणच बहिणीच ना ऐकीच नाही या भाऊच नाही, सगळी बहीण घर जाऊन बंद कर द्यायची, त्या का मटण मासा सोडत नाही का? फक्त तुम्ही सांगा. हो, पण नेमकी उपाधी अशी तुमले बंद करा सांगू, तुमनीच उपाधी अशी 3 दिन आहे ना काय माय डोकाला हात लाय पडत माय हो तोंड बी पट मजानं जायचं असं तू ना तिसरा दिनले तोंड मजानं होई जास. अहो काका कवय काय कैले ना बाजार बंद करी काको आजच्या नंतर शपथ घ्यायची. आज हनुमंत जयंती, हनुमंतरायांचा जन्म उत्सव आहे. आजच्या नंतर आपल्या घरात मटण मासा शिजणार नाही. रविकिरण महाराजांचं कीर्तन ऐकून आली, आता बंद. चालेल ना? शपथ घ्यायची, चालेल ना? मायच्या तुम्ही सोडा माया हो. आगो सांगू का तुमले, जर तुमची ताकद असेल ना, त्रास किती द्यायचा हो महाराजजी, त्रास किती द्यायचा दुसऱ्याला? जेवढा तुम्ही स्वतःसाठी सहन करू शकतात ना तेवढा त्रास दुसऱ्याला द्यायचा. दुसऱ्याला त्रास किती द्यायचा? स्वतःसाठी जेवढा आपण सहन करू शकतो तेवढा त्रास द्यायचा. जर आमचे संत सांगत असतील की 84 लक्ष योनीमध्ये तुम्हाला आपल्या सगळ्यांना यायचंय, 84 लक्ष योनीमध्ये फेऱ्यामध्ये आपल्याला फिरायचंय, मग आज ज्या बकराले ज्या कोंबडाला तुम्ही असा उलटा करी टांगेन कापी राहणार, मग पुढला जन्म आपला बी त्या मग ते तुम्ही त्यासले उलटा टांगेन कापीन खाय राहणार, ते आपले उकडतं पाणी मग उचकाईन खाते. हा, पण सहन करायची ताकद असेल तरच तेवढं पाप करा. पहिले तर पाया पडून सांगेल मांस मच्छी खाना गलत बात आहे. शेवटचं सांगेल, एका बकरीकडे खाटकी दादा जात होता कापायला. मी नेहमी सांगतो, खाटकीकडे बकरीनं बघितलं आणि हसायला लागले. खाटकीच्या हातात सूर्या, खाटकी कापायला जातोय बकरीला, तरी बकरी खाटकीला बघून हसत होती. खाटकीला राग आला, का ग बकरी, अगं तुला काही अक्कल आहे का? अगं काही क्षणात मी तुझ्याकडे येणार आहे, काही क्षणात तुला कापणार आहे, काही क्षणात तू मरणार आहे, तरी हसते, तुला मरण्याचा डर नाही का ग? त्या बकरीनं सांगितलं, खाटकी दादा काही क्षणात तू कापशील, तुझ्या हातात सूर्य मला माहिती आहे, तुम्हाला कापायला येतोय, काही क्षणात मी मरणार आहे, मग तरी तू हसते, तुला मरण्याचा डर नाही का? त्या बकरीनं सांगितलं, खाटकी दादा मरण्याचा डर आहे, काही क्षणात तू कापणार आहे, पण हसायला येतोय त्याचं कारण असं आहे. म्हणले काय? अरे खाटकी दादा, आयुष्यभर फक्त चारा खाल्लाय रे, आयुष्यभर फक्त चारा खाल्लाय, तरी मला असं मरावं लागतंय, तू मला कापून खाशील, तुझं मरण कसं होणार आहे? फक्त कल्पना करायची, घरी जाऊन विचार करा. ज्या बकरीचं पिलू तिच्या नजरेच्या समोर धरून घेऊन येतो कापतोय आपण, त्या बकरीची आपल्याला दुवा भेटत असेल का बददुवा? तुमच्या लेकराला जर का नुसतं एक कानाखाली वाजवली तरी तुम्ही 3 दिन लढाई करते बहिणीवर. काय काय बाया वरील भरपूर होती आडग तिडग बोली बोली, म्हणजे तुमना पोरगाले चापट मारेल तुमले सैन होत नाही, दुसरा पोरगा कापीन काय जाय राहणार. आपो तुमले सोपं करी सांग, यासले नंतर समजावतो, पहिले तुमले 1.5 वरीच जाणं दरेली मी दतीन तुमले बोलानं. पण काय काय बाकीना बिचाऱ्या म्हणे माया बहिणी माळा टाकली ती सुधरी जातीस, माणसे विमुखला सुधरी जातास, बाकी नाच करते काय अपेक्षा ठेवानी. म्हणजे मी तुमले चुकीनं नाही म्हणा, पण यासनाकडे सांग राहिनो, चांगला माणूस लेख सब तर गुण लाग जा. जुना लोकेशनी म्हणे अच्छे को एक बार और गज दखाबातून नाही विचार, मी एकला आहे मी कशाला बोलू.
गळ्यात माळ घातली पाहिजे. आपल्या पोराला त्रास होताना आपण सहन करू शकत नाही, मग दुसऱ्याचं पिलू कसं काय कापून खातो? आपल्याला कोणी अधिकार दिलाय? आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये ना मुक्या प्राण्यावर दया करायला शिकवले, आपण मुक्या प्राण्यावर दया केली पाहिजे. खा अलगनशा ना चांगलं चांगलं, बरोबर आहे की नाही? इथलं भारी भारी शे. आपण ते घरनी गायनी दूध, घरनं म्हैसनं दूध ते डेअरीवर लाई देत आणि त्या पैसा सॉरी मासालेशनी खातस. यातले हुशार म्हणशात का तुम्ही? मन नजर मा प्युअर येडा मालाव. घरनं दूध डेअरीवर लाई देत आणि त्या पैसाची पेमेंट होईन का मासालेशनी खातस गंदा. नाही ते याम ना महाराजच कडे इथला आनंद रास ना महाराज. या जुना म्हातारा बिचारा सप्ताह करत फिरत पहिले कंटिन्यू जर 2-2 3-3 सप्ताह राहत 15-15 20-20 दिन घर जावायला भेटे नाही. आणि 15-15 20-20 दिन नंतर मग आमनी माय वाट की बाबांनी आमना महाराज ये माय मन माय वाट दे की मन बाबानी मन मालकी माय दूध आटाटी मन माय बासुंदी बनायची बाबा आणि त्या संगे जेवण आनंद. म्हणजे उदाहरण म्हणे सांग ना बटा महाराजच नशी आहे. मन माय सांगे मन बाबाले याव माय एवढी वाटे तुम्ही प्या नको मी बाहेर गणितात पिळस तू पेऊ का. कितला आनंद आमना महाराजच ना. आणि या मटण मासा खाणारच नाही. बाईन पुढे मासा लाईन टाकत का त्या ताटणी बाईन पुढे ताट ठेव का त्या ताटणीकडे असा तीर पदार्थ काय रे बाई बटा डोक्यात काय दिले तू नाही ते आमना बासुंदी पापडीवाला ना कसा रा ले तू पेऊ का नाही हो माय तुम्ही प्या नको मी बाहेर पी आज तू पे. कितला आनंद शे असं खाणारच नाही माय. काय रे बाई बेटा डोक्यात काय दिले. जसं खाल अन्न जैसे खावे अन्न वैसे होय मन, जसं प्याल पाणी तशी निघेल वाणी. म्हणून दादा खात असताना आपण जेवणाला बसलो ना आपल्या मनानं ग्वाही दिली पाहिजे की मी जे अन्न भक्षण करतोय हे कोणाचा हलहाल करून खात नाही, असं आपल्या मनानं ग्वाही दिली पाहिजे. ते अन्न आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
खरं तर 11:30 झालेली आहेत, जास्त वेळ तुमचा घेणं योग्य नाही. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित करतो. तुम्ही आलेले सगळे श्रोतेगण सगळ्यांच्या खरं तर ह्या कीर्तनामध्ये म्हणण्यापेक्षा तुमच्या परिसरात सगळा मिक्स समाज असतो. म्हणजे वयस्कर बाबा पण राहतस, तरुण भाऊ पण राहतस, मग तो कीर्तनला काही वेगळा आनंद येईजास नाही का. आणि इतका भारी ऐकतस बटान बटा ध्यान लाईस नाही हो. मग आमनं विचित लाग जास सांगणारच ना. हो महिला माता तुम्ही पण चांगलं आयोजन पण भारी केलेलं, आयोजकांनी खूप भारी नियोजन केलेलं. चेतन बाबा साऊंड सिस्टीम
उठू नका, उठू नका.
उठू नका, थांबा.
थांबा ना, इथलं दकी घेऊन जरा सांग कर.